समाधान अर्थ जागरण, जीवनी सुख दुःख ध्यान, सत्य स्वरूप मूळ ध्यान, जाणीव नित्य. सत्य स्वरूप, स्वरूपाकडे आपलं ध्यान असलं पाहिजे. सत्य जे आहे ते योग्य आहे, ते सत्य आहे. जे असत्य आहे ते सत्य कधी होत नाही. मग माझ्या स्वरूपाचा मी असला पाहिजे, तो कसा असला पाहिजे? समाधान अर्थ जागरण. मला इकडे समाधानाचं जागरण करायला सांगितलं आहे. समाधानाचा समर्थ रामदास स्वामींचा सावधान, तसं समाधान अर्थ जागरण, याचं जागरण करता आलं पाहिजे. जीवनी सुख दुःख ध्यान, सुख दुःखातलं ध्यान असला पाहिजे. मला देणारा कोण आहे? सुख दुःख हे सुख दुःख नाहीच, हे आपल्यावर आहे सुख आणि दुःख मानण्याचा. ज्याच्याकडे अफाट पैसा आहे तर दुःखी असतो. मग पैसा हा सुख आहे का? मानणं हे सुख आहे. सत्य स्वरूप मूळ ध्यान, सत्य स्वरूपाकडे आपण गेलो पाहिजे. हे जे स्वरूप आहे तो ईश्वर स्वरूप आहे, तो परमात्मा स्वरूप आहे. हा मला जागृत होणं, ही जाणीव होणं हाच खरा परमार्थ आहे. हा परमार्थ खरा असला ना तर जाणीवच नित्य, ही जाणीव नित्य होणं महत्त्वाचं आहे. आणि जाणीव होत नसेल तर जाणीव होण्यासाठी तर आत्मचिंतने विचार, स्वबोध विचार हा खऱ्या अर्थाने आपल्याला माणसाला समजला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने आपण सत्य विचाराकडे गेलो पाहिजे. गुरुदेव दत्त.